दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik येथील कामगार आयुक्त कार्यालय इमारत बांधकाम मंडळ अंतर्गत HLL life care Hind lab मार्फत बांधकाम कामगारांचे कार्ड देण्यापूर्वी घेतलेल्या जाणाऱ्या रक्ताच्या तपासण्या, डोळ्यांच्या तपासणी, फुफ्फुस तपासणी व इतर वैद्यकीय तपासणीत गंभीर आरोग्य सुरक्षेच्या त्रुटी उघड झाल्या. या तपासण्या कामगार आयुक्त कार्यालयाच्या पार्किंगमध्ये उघड्यावर केर कचऱ्याच्या जवळ होत असल्याचं समोर आलंय. उन्हात व पावसात तपासणी होत असताना पिण्याचे पाणी, शौचालय व प्रसाधनगृहाची सुविधा उपलब्ध नसल्याने कामगारांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तपासणी दरम्यान महिला व पुरुष कामगारांना अचानक साईड इफेक्ट्स किंवा चक्कर आल्यास अँब्युलन्स व तात्काळ वैद्यकीय उपचाराची कोणतीही सुविधा या ठिकाणी नाहीये. वैद्यकीय तपासणीची आगाऊ सूचना न दिल्याने नागरिक व कामगारांमध्ये नाराजी पसरली आहे. अपेक्षेप्रमाणे या तपासण्या कामगारांच्या घरी जाऊन करण्याऐवजी थेट कार्यालय परिसरात उघड्यावर घेतल्या जात आहे. आधार कार्ड किंवा मोबाईल क्रमांकात त्रुटी असल्यास कामगार आयुक्त कार्यालय कार्यालयीन कर्मचाऱ्यांकडून ज्या ठिकाणी फॉर्म भरला तिथे जा असा उडवाउडवीचा प्रतिसाद दिला जात असल्याची तक्रार आहे. या ठिकाणी येऊ पण नका, वारस लावू नका अशी भाषा कर्मचाऱ्यांकडून वापरली जाते, जी कामगारांच्या सन्मानाला धक्का पोहोचवणारी आहे. या सर्व प्रकाराकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कामगार मंत्री आकाश फुंडकर व Nashik विभागीय कामगार उपायुक्त विकास माळी कोणतीही कार्यवाही करणार याकडे कामगारांचे लक्ष लागले. दरम्यान अचानक भाजपा प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र नाईक यांनी या ठिकाणी भेट दिली असता त्यांच्या निदर्शनास आलं की कामगारांची वैद्यकीय तपासणी करीत असताना कुठल्याही कर्मचाऱ्यांकडे त्यांचे I card नव्हते. तसेच त्या ठिकाणी सर्वच मूलभूत सुविधांचा अभाव असल्याचंही त्यांनी पाहिलंय. यानंतर नाईक यांनी लॅब तपासणी कर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्याकडून स्पष्टीकरणाची मागणी केली आहे. या प्रकाराला केवळ निष्काळजीपणा नव्हे तर कामगारांच्या जीवाशी खेळण्यासारखे असल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.
फक्त विषय काय?
अहो पण दादा, माझा दुसरा टाइम आहे हा.
मग तुमची हॅरेसमेंट का करताय तुम्ही?
इकडे यायचा दुसरा टाइम आहे. आम्ही कामगार काम करतोय.
हॅरेसमेंट करायची गरज नाहीये. तुम्ही याला एक वेबसाईट येत, मी तुम्हाला दाखवतो.
आम्हाला माहित लिहिता वाचता येत नाही ना आम्हाला.
डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयात तुम्ही तुमची म्हणणं मांडू शकता.
आम्हाला लिहिता वाचता येत नाही, कळत नाही ना आम्हाला त्यातलं काय बोलायचं, काय करायचं, कुठं काय घ्यायचं.
ऐकलं का? आणि जर अर्ज पाठवायचा असेल तर.
आम्ही सरळ ऑफिसलाच येणार ना, असं आहे ना.
बरोबर आहे तुमच्या बरोबर हो.
हा, पण आम्हाला एक प्रकारची फसवणूकच आहे.
तुम्हाला त्या
नाही, दोन दोन तीन तीन चक्कर मारणे. आम्ही 200 रुपये रोजानी कामाला जातोय. आम्ही घरी नाही बसेल राहते. आम्हाला पण पोट पाण्याचं पाहायला लागत आहे. जागा जमीन काहीच नाही आमच्या, आम्ही हातावर आहे.
दिवशी ब्लड दिलं ना मी इथं, तर 2 दिवस मला बुखार आली.
तर मग आता कोणाला सांगायचं?
ब्लड दिला नाही.
हां, ते कारण माझ्या हातपायचे गळून गेले ना, ते ब्लड काढलं ना त्या दिवशी चक्कर यायला लागली होती मला.
हां, पण मावशी तसं नाही व्हायला पाहिजे.
हं?
सर पण आहेत समोर आहे. कारण जर समजा याचे त्याचे इंजेक्शन तेच वापरलं असेल तर तुम्हाला होऊ शकते इन्फेक्शन.
मग हां,
इन्फेक्शन म्हणतात त्याला, काय म्हणतात?
तर काय माहिती, ते माहिती नाही,
असं झालं का तुम्हाला इंजेक्शन घेताना नवीन इंजेक्शन आलं होतं का तेच रिपीट केलं होतं?
एवढं लक्ष नाही.
तुम्हाला चक्कर आली असती ब्लड देताना काही, तर इथं ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे आहे का काही तुम्हाला?
नाही, तेवढं नाही ना. मग आम्ही
जर उद्या आता समजा तुम्हाला नॉर्मल चेक करताना इन्फेक्शन हे झालं की तुम्हाला भीती वाटली त्याच्यावर झालं, पण तुम्हाला पुढची सुविधा पाहिजे का नाही?
हां,
ॲम्ब्युलन्स असेल काय असेल ते पाहिजे का नाही?
नाही, बरोबर होतं, पण ते घरी गेले ना मी, तर मग मला असं व्हायला लागलं होतं, चक्कर वगैरे येऊ लागली. तर मग मी आमच्या असे छोट्या मोठ्या क्लिनिकला दाखवलं बुवा मला ब्लड काढलं म्हणून, तर ते म्हणे तुम्ही काय खायला पाहिजे होतं किंवा थांबायला पाहिजे होतं.
मग ते इथे बिस्किट वगैरे ते वाटतात, ते बिस्किट काय त्या दिवशी काहीच नव्हतं,
त्या दिवशी काहीच नव्हतं, नव्हतं.
बिस्किट वगैरे, ग्लुकोज पाणी वगैरे काहीच तुम्हाला दिलं नाही?
काहीच नाही.
पाणी पण प्यायला दिलं नाही.
नाही नाही.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाने HL life limited या कंपनीला काम दिलेलं आहे. सदरची आरोग्य तपासणी जी काही नियम अटी शर्ती घालून दिलेल्या आहेत त्या पद्धतीने होणं आवश्यक आहे. ज्या कंपनीचे लोक आरोग्य तपासणी करत आहेत, ज्यांच्याकडे I card नाही आहे ते I card देण्यासाठी आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्या ज्या काही टर्म्स कंडिशनमध्ये जी काही चेकअप करायची आहे त्याचे नॉर्म्स सगळे फॉलो करण्यासाठी आपण त्या संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत. जर ते सूचना दिलेल्याचं पालन करत नसतील तर संबंधित त्या एजन्सीच्या लोकांवरती आपण कारवाई करू किंवा त्याच्याबाबतचा आपण अहवाल मंडळास देखील दिला जाईल. तसेच आपण जे काही लोकांच्या मुलाखती घेऊन तिथे येणाऱ्या अडचणी उपस्थित केलेल्या आहेत त्याबद्दल देखील भविष्यामध्ये आरोग्य तपासणीमध्ये अडचणी येणार नाहीत याबाबत त्या संबंधित एजन्सीमार्फत तपासून त्यांना योग्यरित्या कारवाई करणे व सूचना देण्यात येतील.
मागील देखील वेळी एजन्सीने एका महिलेच्या, क्रांतीनगर येथील कुमावत म्हणून महिला होती, त्या महिलेला कॅन्सर डिटेक्ट झाला होता. त्या महिलेने बाहेर तपासणी केली असता कुठल्याही प्रकारचं तसं काही आढळलं नाही.
नाही, याबाबतची मला काही माहिती नाही आहे.
त्याबद्दल काय सांगाल?
जर काय असे घटना घडलेली असेल तर संबंधित त्या महिलेने मंडळाकडे किंवा या कार्यालयाकडे त्यांनी तशी माहिती द्यावी. जर काय तपासणी आणखी काय असं निदर्शनास आलेलं असेल तर ते संबंधित एजन्सीमार्फत पुन्हा एकदा तपासणी करून अथवा जे दिलेले प्रमाणक आहे किंवा जे काही अहवाल आहे त्याबाबतचा आपण अहवाल घेऊन पुढील उचित कारवाई करण्यात येईल.